कशा आहात? मस्त मजेत ना? सगळ्यात आधी तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदाचे जावो. तुम्ही केलेलं सर्व नियोजन किंवा इच्छा तुमच्या सगळ्या पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना असेल आजची. तुम्ही केलेले संकल्प, तुम्हाला ज्या हव्या असणाऱ्या गोष्टी तुम्हाला सगळं मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. अनेकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाजलेला आहे 1:15 वाजलेला आहे. आदर्श बाबूने छान झोपून घेतलेला आहे. तो मस्त छान म्हणतात नवीन कपडे वगैरे घालून शाळेत जाऊन फिरून येऊन मग झोपलेला आहे तो. त्याचं काही नाही, छान आहे, मस्त चालवलं आहे. थंडी पण एवढी फारशी जाणवत नाही आहे, कमी आले थंडी पण. बघूया आता. आलेले आहे मकर संक्रांतीजवळ. मकर संक्रांतीपर्यंतच थंडी असते असं म्हणतात, पण बघूया. इथे तर काय एवढी थंडी जाणवतच नाही आहे आम्हाला. तर नवीन झाडं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण प्रॉब्लेम असा एक झाला होता, मी जेव्हा माहेरी लास्ट टाईम म्हणजे निघायला गेले होते मी, तेव्हा त्याला झाडांना तर पाणीच घातलं नाही कोणी आणि सगळे एक म्हणून एक झाडं सगळी माझी गेलेली आहेत. मग त्यात होतं एक गुलाबाचं होतं, एक खाऊच्या पानाचा वेल होता, परत आणि कसलं तरी भातात टाकायचं वासाचं पान होतं, ते मम्मी दिलेलं, ते सुद्धा जळालं आहे. सगळं जळून गेलेलं आहे. पाणीच घातलं नाही त्याला आणि बघितलीच नाही त्या झाडांच्याकडं, लक्ष दिलेलं नाही. तर तुम्हाला अवस्था दाखवते मी त्या झाडांची अवस्था काय झालेली आहे. मी काल परवा आल्यावर पाणी घातलेलं आहे, बघू शकता. हे तर पूर्ण झाड सुकलं होतं, पाणी घालून घालून थोडंसं टवटवी पण आलेलं आहे. इकडे बघू शकता पूर्ण सुकलेलं आहे, झाडाच्यात जीवच नाही राहिला, सगळे वाळलं त्याची पानं वगैरे काहीच राहिलं नाही ह्याच्यात. बघू शकता काहीच म्हणजे असं टवटवी पण असं झाडांतून राहिलेलं आहे. मग छान मस्त गुलाबाचं झाड होतं, पूर्ण वाळून गेलेलं आहे. काल परवा मी कुंडी रिकामी केली होती, ते झाड काढून टाकलेलं आहे. हे एकमेव जे झाड आहे पाणी घातलं छान टवटवी आलेलं आहे, बघू शकता. ब्रह्मकमळचं छान मस्त सगळीकडे पसरलं ते. तुळस 3 वेळा लावले, 3 वेळा ती काही व्यवस्थित आली नाही, पण ह्यावेळी जरा व्यवस्थित आलेलं आहे. छान पाणी वगैरे घालून त्याला छान टवटवी पण आणलेलं आहे. अजून एक खाली मी नाही तर तगरचं झाड लावलेलं आहे, ते पण छान मस्त आलेलं आहे. खाली एवढं पाणी घालण्याची काही गरज नसते, येतं खाली पाणी. इकडे ही झाडे बघू शकता, ह्या झाडांना फारसं पाणी घालण्याची आवश्यकता नाही, कारण खालचं पाणी शोषून घेतात ते, त्यामुळे या झाडांना पाणी घालण्याची काही फारशी आवश्यकता नसते. सगळीकडे मोठी मोठी असं पसरलेलं आहे आणि खरं छाटण्याची आवश्यकता आहे आता. आदर्श पप्पांनी काल काय केलं बघा, हाताला येईल तेवढं तोडून टाकलात खालीच. बांधकाम चालू असल्यामुळं ना बघू शकता इथं समोर बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं झाडांवर एवढे धूळ येते आणि घरात पण तो सेम प्रॉब्लेम झालेला आहे.
मोर आवळा. आमच्या झाडांची अवस्था. सो बघूया, आज त्यांना टाईम भेटला तर पप्पांना तर नवीन झाडं घेऊन येऊ आम्ही जाऊन. बघूया, टाईम भेटला तरचा प्रश्न आहे. आज सुट्टी नाही आहे त्यांना, गेलेले आहेत कामावरती. आल्यानंतर ना बघूया. अरे बाबू उठायच्या आधी जर आलेत तर आम्ही जाऊन घेऊन येऊ नवीन झाडं. काय म्हणतात नाही. खूप दिवसांनी आलेलो आहोत नर्सरीत. बघू शकता पाठीमागे किती छान छान झाडं आहेत. मस्त. कोणतं घेऊ आणि कोणतं नको झालेलं आहे. छान झाडं आहेत. आम्ही घेतलेलं कोणतं आहे तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते, कारण तो ऊन येते खूप, त्यामुळं काही करता येत नाही आहे. पण छान झाडं आहेत. गुलाब, इकडे तुळस, शेवंती, शोची पण खूप छान छान आहेत झाडं. इथे पण गुलाबच आहे.
कलर उतना नहीं है, ये थोड़ा ब्राइट कलर है, देखना है तो.
तर आहे जास्वंद, त्यातला आम्ही घेतलेला आहे. सॉरी, यातलं नाही, मी पलीकडच्या जास्वंदमध्ये एक जास्वंद घेतलेली आहे. ऊन येते ऊन.